शिवसेना आणि भाजप सोबत युती करण्यासंदर्भात धोरणात्मक निर्णय घेणार भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार नारायण कुचे. जालन्यात जिल्ह्यात महानगरपालिकेवर भाजप आणि शिवसेना युतीचा मार्ग मोकळा. आज दिनांक 11 ऑक्टोबर रोजी दुपारी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेवर शिवसेना भाजपची युती होणार असून या व्यक्तींसंदर्भात धोरणात्मक निर्णय घेतले जाणार असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार नारायण कुचे यांनी सांगितलं आहे. जालन्यात महानगरपालिकेवर भाजप आणि शिवसेनाच्या युतीचा मार्ग मोकळा झालाय. काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला योग्य वाटल्यास युती करा, नसता सोबत लढा. आमदार नारायण कुचे यांनी थेट धोरणात्मक निर्णय घेणार असल्याची माहिती भाजपच्या जिल्हाध्यक्ष तथा आमदार नारायण कुचे यांनी दिली आहे. शिवसेनेकडून आमदार अर्जुन खोतकर यांनी महानगरपालिकेवर महापौर पदाचे उमेदवार शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या नावाची घोषणा एक वर्षापूर्वी केली आहे. महायुतीचे महापौर पदाचे उमेदवार विष्णू पाचफुले यांचा मार्ग मोकळा होताना दिसत आहे.
जालना महानगरपालिका युती संदर्भात आता काल देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की जिथं योग्य युती वाटली तर करा, नाही तर स्वबळ लढा. जालना महापालिका कशा पद्धतीने तुम्ही लढणार आहे?
काल मराठवाड्याच्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या बाबतीत या महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र दादा चव्हाण यांनी काल एक बैठक घेतली आणि कार्यकर्त्याला, प्रमुख पदाधिकाऱ्याला संदेश दिला की मित्र पक्षासोबत योग्य सन्मानाने वागणूक करा आणि युती करायची वेळ आली तर सन्मानाने युती करा. मी या देशाचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे पाटील असतील, माजी पालकमंत्री व आमदार परतूरचे बबनरावजी लोणीकर साहेब असतील, आम्ही सर्व कोर कमिटी निवडणूक संचलनाची बसून सनी मित्रपक्षाशी युती कशी करायची त्याच्यावर आम्ही धोरणात्मक निर्णय घेऊ.